घरफोडी चोरी करणारा रेकॉर्डवरील सराईत आरोपीस मिरज ते अंकली जाणाऱ्या रोडवरील नवीन पुलाच्या जवळून ताब्यात घेतले. त्याच्याकडून 2,50,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जितेंद्र उर्फ जित्या दगडू काळे वय 50 राहणार पारधी वस्ती करगणी तालुका आटपाडी असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव आहे. सदर कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकाने पार पाडले. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील 6 पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांना 27 मार्च रोजी त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की घरफोडी चोरी करून एक सराईत आरोपी सोन्याचे दागिने विक्रीकरिता मिरज ते अंकली जाणाऱ्या रोडवरील मंगल काळे यांच्या घराच्या जवळ आला आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळाली असता पथकाने सापळा लावून आरोपीस पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले. त्याचे पंचासमक्ष अंगझडती घेतली असता दागिने मिळून आले. सोन्याच्या दागिन्यांबाबत त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सांगितले की तो आणि त्याचा साथीदार महेश माचीस पवार राहणार करगणी याच्यासोबत दिघंचीमधील घनचक्र मळा येथे काही दिवसापूर्वी घरफोडी चोरी केली होती. हे दागिने त्या चोरीतील असल्याची कबुली दिले. खात्री करून लागल्यास त्याच्या कब्जातील सोन्याचे दागिने पुढील तपास कामी पंचासमक्ष जप्त केलेत. जितेंद्र उर्फ जित्या दगडू काळे हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर आटपाडी आणि तासगाव पोलीस ठाण्यात घरफोडी चोरी, जबरी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी आटपाडी पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास आटपाडी पोलीस ठाणे करीत आहेत.